या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
तर JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. खास करून आज सोलापूर निव सोलापूर महानगरपालिकाच्या निवडणुकाच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. पंधरा जानेवारी दिवशी मतदान होणार आहे आणि सोळा जानेवारी दिवशी मतमोजणी होणार आहे. त्या अनुषंगाने खास करून आमच्या सोलापूरकरांसाठी दिवाळीपेक्षा मोठा उत्सव अर्थात यात्रेचा, ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा डिसेंबरपासून सुरुवातीला नंदीध्वज हे तयारी करत असतात आणि जानेवारी महिन्यामध्ये तेरा, चौदा, पंधरा, सोळा असे हे चार ते पाच दिवस हे यात्रेची सलग यात्रेचे उत्सव आमच्या या सोलापूरमध्ये असतो. आणि अठरा पगड जातीचा सर्व धर्मांना या प्र मान आहे आणि विशेष करून त्याच दिवशी अर्थात पंधरा जानेवारी दिवशी मतदान केलेले मतदानाचा तारखा जाहीर झालेल्या आहेत. आपल्यासोबत काही नंदी कोल धारक आहेत, यांचं मत काय आहे आपण जाणण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार अण्णा, आपलं मत काय आहे?
नमस्कार.
कारण पंधरा जानेवारी दिवशी यात्रेच्याच वेळेस अर्थात मतदान होणार आहे, आपली मन मत काय आहे?
आता जे पंधरा तारीख निवडणूक आयोगाने दिलेली आहे त्याच्यावर थोडा आक्षेप आहे, कारण सोलापुराची जत्रा म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात मोठी जत्रा केली जाते आणि आपल्या सोलापुरात आजूबाजूच्या राज्यातील लोक जातात. सोलापुरातले मूळ जे अठरा पगड जातीची लोक आहेत ती सगळी सोलापुरात नंदीध्वजाबरोबर असतात. त्यामुळं त्या दिवशी मतदानावरच्या पर्सेंटेजवर शंभर टक्के इफेक्ट होणार आहे. त्यामुळं निवडणूक आयोगानं थोडं विचार करायला पाहिजे, थोडं तारीख बदलण्याचा, पुढं करण्याचा विचार करायला पाहिजे.
बरोबर आहे. गेले महिने डिसेंबर महिन्यापासून यात्रेची तयारी करत असतात. तुम्ही पाहू शकता थंडी म्हणत नाहीत, ऊन म्हणत नाहीत, नंदीकोल तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे आणि या ठिकाणी असंख्य भक्त आहेत. नंदीधारक या ठिकाणी नंदीकोलाची प्रॅक्टिस म्हणून अर्थात त्याची तयारी करत असतात. आणि अजून एक आपल्याला मुद्दा मांडायचा आहे, जरी तारीख जरी डिक्लेअर झाली असेल तर त्याला तुम्ही पुढं काय म्हणजे प्रक्रिया, म्हणजे तुमचे मतदान तुम्ही करणार का नाही, हक्क बजावणार का नाही?
मतदान करायला जाणं तर अवघड, कारण आम्ही सगळे काठीबरोबर असतो. रात्री आदल्या दिवशी होम असल्यामुळे रात्री एक दोन वाजता घरी जायला, नंतर दुसऱ्या दिवशी परत दारू काम असतं, जाणं तिकडं जायचं असतं सगळ्यांना, त्यामुळे थोडं मतदान अवॉइड केलं जाईल.
मतदानावरती फरक पडू शकतो,
हा, मतदानावर इफेक्ट होणार त्याची जत्रेचे
हां, अवॉइड केला जाईल मतदान.
मतदानावरती फरक पडू शकतो.
शंभर टक्के. जत्रा शंभर टक्के.
ओके, तर तुम्ही पाहू शकता मतदानावरती देखील फरक पडेल असं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि विशेष करून अठरा पगड जातीचे धर्मांना लोकांना मान आहे आणि ह्या ठिकाणी राजकारणाचा विषय नाही, हा फक्त आहे तो यात्रेचा विषय. या यात-, या यात्रेमध्ये जेणेकरून यात्रेमध्ये कुठलीच, कुठलीच बाधा येऊ नये आणि जेणेकरून हे जे नंदीधारक आहेत, आपल्या प्रत्येकाला एक नेता हवाच असतो, त्या नेत्या नेत्यासोबत राहावंच लागतं, पण आशा असल्यामुळे आपल्या नेत्याकडेही जाता येणार नाही त्यांना. आणि विशेष करून अजून एक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात प्रतिक्रिया. काय म्हणता, आपलं मत काय आहे?
आमचं मत एकच आहे, आपलं जे वोटिंग आहे, मतदानाचा हक्क अधिकार जो आहे ते थोडं तारीख पुढे ढकलावी, एवढंच आमचं.
पुढे ढकलावं, बरोबर आहे, कारण यात्रा असंख्य असते, लाखो भाविक ह्याच ठिकाणी येतात. अक्षता सोळाचा हा समती कट्टा आहे आणि या, या समती कट्ट्यावरती नंदीध्वज, साती नंदीध्वज ह्या ठिकाणी उपस्थित असतात आणि लाखो जणांच्या साक्षीने ही यात्रा पार पडत असते. आणि यात्रा पार पडत असताना आंध्र, कर्नाटक, अनेक महाराष्ट्रातील राज्यातील लोक या ठिकाणी येत असतात आणि विशेष करून यात्रेवरती मतदानावरती कुठेतरी प्रतिक परिणाम होऊ शकतो असं नंदीधारकांचं म्हणणं आहे. प्रतिनिधी योगीनाथ स्वामी, JANADARPAN NEWS चॅनल, सोलापूर.